नालासोपोरा पूर्वेकडील तुईंज रोडवर तीन रिक्षा एक मालवाहक ट्रक व दुचाकी यांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे सोमवारी सकाळी साडेआठच्या सुमारास ही घटना घडली असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे तर दहा ते बारा जण जखमी आहेत नालासोपोरा पूर्वेकडील तुईंज रोड येथे आज सकाळी भरधाव ट्रक वेगाने येत असताना या ये ट्रकने रिक्षांना जोरदार धडक दिली त्यावेळी त्याच रस्त्याने येणाऱ्या दुचाकीस्वाराला धडक दिल्याने मोठा अपघात घडला व दुचाकीवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे घटनेची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रुग्णालयात पाठविण्यात आले नालासोपा तुंज रोड हा मृत्यूचा सापळा बनला असून या मार्गावर अनेक अपघात होत असतात अवजड वाहनांची भरदा वेगाने वाहतूक होत असल्याने आतापर्यंत अनेकांचे बळी गेले आहेत तसेच पाण्याचे टँकर रस्त्यावर पाणी सांडत जात असल्याने वाहने घसरून अपघात होत आहेत याकडे मात्र वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षणामुळे अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचा आरोप रिक्षा चालकांनी केला आहे ब्रेक, हो ब्रेक लग नहीं है बाइक वाला पहिले उडा उसके में रिक्षा वाला उडा रिक्षा वाले आगे एक रिक्षा था वो रिक्षा उडा दो रिक्षा उडा एक आगे आगे रिक्षा उडा एक भाजी वाला टेम्पू चार तीन रिक्शा एक टेम्पो एक बाइक बाइक वाला जगह पे शहीद हो गया है और तीन रिक्शा पलटी हुआ जिसमें पूरा सवारी फूल था और जो ट्रक चला रहा था ड्राइवर वो तो फरार है भग गया है और ट्रक ड्राइवर के साथ में जो खरासी बैठा हुआ है इधर मदारी वाले के चौकी में उसको जमा किया गया है इधर चौकी में वो जमा है बाकी ट्रक आगे है ट्रक के ऊपर हम लोग ड्राइवर बैठा था लेकिन उसको ब्रेक नहीं लग रहा है ट्रक आगे साइड में लेकर के खड़ा किया गया है एक जगह पे शहीद हो गया है तीन रिक्शा है एक टेम्पो पलटी हुआ, भाजी भाग